काय झालं? भाग्य कधी उजळेल या विचारात अडकलायस? <laughs> चल तर आज भाग्य कसं उजळेल याची गुरुकिल्ली तुला देतो. तर भाग्य भाग्य म्हणजे तरी काय रे? तर तुझा तुझ्या हातावर असलेला विश्वास हाच तुझं भाग्य उजळत असतो. तुला प्राप्त झालेला हा मानव जन्म हेच तुझे अहोभाग्य आहे. आता हेच तू विसरतोस, कारण हातावरच्या रेषा हे भाग्य ठरवत नसतात. आणि तसं असतं तर ज्यांना हात नाहीत त्यांनी भाग्य कशात मोजावं बरं? त्यामुळे कायम लक्षात ठेव, भाग्य हे तुझ्या हाताच्या ताकदीपेक्षा तुझ्या सुदृढ मनाच्या शक्तीवर अधिक अवलंबून आहे. कारण सगळ्या गोष्टींची सुरुवात आधी तुझ्या मानसिक विचारसरणीतूनच होते. तुझे मन हा तुझ्या शरीराचा आत्मा आहे. तू त्याला जितकं कणखर बनवशील तितकंच अधिक तुझं भाग्य उजळत जाईल.